गिरवी तांबे वस्तीवरील राजे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत पुन्हा कार्यकर्त्यांचा राजे गटाला रामराम. गिरवीतील कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. यामध्ये प्रामुख्याने तेजस कदम, सुमित कांबळे, प्रसाद चव्हाण, ओमकार जाधव, गिरीश जाधव, राज कदम, आदित्य कदम, राहुल भोसले, रोहित जाधव यांचा भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते दिलीपसिंह भोसले, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बापूराव शिंदे, माजी नगरसेवक अशोकराव जाधव, वाखरी गावचे सरपंच तुकाराम शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज गिरवी या गावामधले तेजस पोपटराव कदम आणि तसेच तांबे वस्तीचा, संपूर्ण तांबे वस्तीचा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते दिलीपसिंह भोसले यांच्यामार्फत त्यांनी संपर्क साधला. दिलीपराव भोसले साहेबांनी त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व केलं आणि निश्चितपणे दो कदमांच्या येण्याने तसेच तांबे वस्ती संपूर्ण येण्यामुळे गिरवी गटामध्ये आमची ताकद वाढणार आहे. मी या ठिकाणी उपस्थित असणारे तालुका अध्यक्ष बापूराव शिंदे तसेच आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, नगरसेवक अशोकराव जाधव उपस्थित आहेत, आमचे सहकारी आबा खलाटे या सकाळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या सर्वांच्या वतीने आज या गिरवीतील या मोठ्या प्रवेशाचं स्वागत करतोय आणि निश्चितपणे गिरवीच्या विकासामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो. जय हिंद, जय Maharashtra.
पुढं संतोष तांबे, महादेव तांबे, शशिकांत तांबे, शशिकांत तांबे, पुढं निलेश तांबे.
निलेश तांबे.
आता सगळं उठून उभा राहा, असं दोन्ही साईडला उभा राहा. सर्वांचा प्रवेश झाला पक्षात असं दादांच्या वतीने मी जाहीर करतो. तुमच्या सर्व अडचणीला दादा आणि आमदार साहेब उभे राहतील एवढी ग्वाही देतो. निश्चिंत राहा, तुम्ही बरोबर ट्रॅकमध्ये आलाय, चांगल्या मार्गावर आलेला आहात, योग्य वेळी आलेला आहात, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. ओके.